नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. अं, मी laxmankale. आज आपण अं, खंडाळे येथे आलेलो आहे, जिथं आपण एकशे सत्तर एकरवरती जी पार्टनरशिपमध्ये लागवड करतोय त्या ठिकाणी आपण आज उभं आहे. आणि इथं टोटल किती येईन आपला ते
ते येईल सत्तर एकर.
सत्तर, तिकडे ऐंशीच्या जवळपास, ऐंशी ऐंशी दीडशेच्या आसपास भरतं आणि बाकीची हळद आहे.
आणि ते खंडा श्रीरामपूरला ऐंशी. हा,
टोटल असं एकशे सत्तर एकरचं मॅनेजमेंट आहे. तर अं, सगळं जे मॅनेजमेंट पाहण्यासाठी आमचे मित्र अं, राजूभाऊ इथं गेल्या पंचवीस दिवसापासून आहे आणि लागवड सुद्धा आता बावीस तेवीस झाले दिवस, बावीस तेवीस दिवस झाले तेव्हापासून कंटिन्यू लागवड चालू आहे. याच्या आम्ही पुढं सुद्धा सगळे व्हिडिओ वगैरे तुम्हाला दाखवणार आहे. तर असं एकूण एकशे सत्तर एकरमध्ये जे मॅनेजमेंट आपण अं, करायचं नियोजन याच्यासाठी घेतलं की मोठ्या क्षेत्रावरती आता यावर्षी रेट सुद्धा जबरदस्त राहतील. एवढं एकच वर्ष चान्स आहे आणि एवढ्या एका वर्षामध्ये जास्तीत जास्त कसा अं, पैसा आपल्याला अद्रक पिकातून मिळवता येईल ह्या उद्देशानं आम्ही थोडंसं इकडं लक्ष दिलं. अं, तुम्हाला वेळोवेळी आम्ही इतर सुद्धा आता बरेच व्हिडिओ दाखवणार आहे की या प्लॉटचं एकूण शेवटपर्यंत मॅनेजमेंट कसं राहणार आहे आणि अतिशय कमी खर्चामध्ये याचं उत्पादन आपण कसं घेणार. या प्लॉटला आम्ही बेसल डोस वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे आणि बेसल डोस सुद्धा नसल्यामुळं पुढं आपल्याला खताचं नियोजन कसं करायचं आहे ते सगळं आम्ही वेळोवेळी तुम्हाला तसं सांगूच. आता तुम्ही किती दिवसापासून इकडं चालू आहे याला? तुम्ही रगोळ्या वडायला ना, काय म्हणता तुमच्याकडे त्याला? कोल्या मारणं आहे ना, कोल्या मारणं.
कोल्यावाला हा.
किती दिवसापासून चालू आहे तुमचं?
लागवड चालू झाल्यापासून आहे.
ते वीस बावीस दिवस पण चालू आहे.
वीस बावीस दिवसापासून चालू आहे समजा. लेबर आता हे कुठले सगळे
हे सगळे खेड्यापाड्याचे.
आजूबाजूचे आहे?
हा, बेलापूर सगळ्या खेड्यातून एक एक गाडी भरून येते.
बेलापूर.
हो हो हो.